Vlog करा मग चांगले लेकरा, बच्चा पार्टी का vlog.
गाइस देखो, श्लोक यहाँ पे नल्ली फूक रहा है. Hey guys, good morning, welcome to our another vlog. Guys बघा, माझं पुस्तक वल्ल झालं, ही वही पण वल्ली झाली आहे. हे बघा, ही पण वल्ली झाली. कोणीतरी टावेल पण टाकलेलं आहे याच्यावर. हे बघा, खूप खूप वाईट अवस्था झाली आमची. बघा.
दादा काय रे? दादा काय?
ते नको, तुला नंतर सांगतो मी. अंजली इधर खेल रही है. श्लोक रिवील हो जाएगा वो. देखिए श्लोक काय म्हणतो मग, आपण ब्लॉग चालू केला तर तुमचं काय?
काय का काय?
चला आता आपण जीव.
हुक्का नहीं हो, कुछ तो भी हो, औषध है. श्लोक, तुम क्या बोलना चाहते हो?
कुछ नहीं, इनको पूछो.
हमारे हमारे चैनल को?
हमारे चैनल को प्लीज सब्सक्राइब करो मेरे भाई के.
चैनल को सब्सक्राइब कर दो बोलो.
सब्सक्राइब करो मेरे भैया के चैनल को.
Like, share, subscribe.
Like, share, सबस्क्राईब.
अरे ते हे ते औषध आहे त्याच्यात.
कोणाचं आहे?
चलो आपको दिखाते कार्यक्रम.
दादा,
माझा मोबाईल कुठे?
आता कोणाचं आहे
पोलीस बोर्ड.
मोबाईल?
मम्मी मोबाईल शोधत आहे.
मामाचा आहे का? ए, औषध ती औषध. 3, 2.
ए, vlog करा मग चांगले लेकरा, बच्चा पार्टी का vlog.
गाइस देखो, श्लोक यहाँ पे नल्ली फूक रहा है.
अशी होती. हे बघा, आमची मामी होणारी.
दुल्हन को रिवील नहीं करेंगे.
ये दुल्हनिया बैठी है.
ये देखो.
हम ब्लॉग कर रहे हैं.
अरे.
श्लोक, इथं आपल्या मंडळींचं बोलणं चालू आहे.
ते बघा, आमची कार नाही समोर दाखव रे.
चल श्लोक, आपली कार दाखवू आपण.
नाही लेकरं.
अभियान.
चला का आपली गाडी दाखवतात म्हणा रिव्ह्यू करू.
हे आपली गाडी आहे, बघू शकता तुम्ही. Kia Carens, it's number VIP. देखिए इधर से श्लोक गाडी को.
तिकडनं जा, तिकडनं जा.
श्लोक इथनं गाडी दाखवतोय. श्लोक, काय काय दाखवणार गाडीतलं?
जा तिकडनं, आपण बघू.
श्लोक, तुझं काय म्हणणं आहे, म्हणजे आपण डेली ब्लॉगिंग चालू करायला पाहिजे का?
चल. हो, करायला पाहिजे.
सांग.
हो, तुम्हाला चला आपल्या गाडीचं इंटिरियर दाखवतो तुला.
तिकडनं बसू हा आपण.
फुल गाडी रिव्ह्यू.
याला काय म्हणतात?
याला.
ही कुठली सीट असते?
ही लेदर सीट आहे.
नाही, ड्रायव्हरच्या शेजारची असते ना. माग बस ना इथं श्लोक.
नाही, बघा गाईज, आपलं इंटिरियर किती स्मूथ आहे, वुडनचं आहे सगळं.
हा गेर आहे, यांनी गाडी माग. आणि हे तर तुम्हाला माहीतच आहे काय सर, तुम्ही कमेंटमध्ये सांगा हे काय आहे.
ऑटोमॅटिक आहे.
आणि हे बघा, माग 3 सीट आहे, त्याच्या मागचं दाखवतो. गाईची गाडी ऑटोमॅटिक आहे बघा, याला क्लचच नाहीये.
ही गाडीची खास बात आहे या गाडीची.
याला फक्त ही गाडीची खास बात आहे, याला फक्त ब्रेक आणि हे एक्सलेटर बस, त्याच्याशिवाय काय नाही.
ऍक्सिलेटर.
आणि इथं सगळं मी हे दिलेलं आहे अप्पर डिप्पर. इथं हे काय लाईटचं, आणि हे स्टेअरिंग पण खूप भारी याची.
स्टेअरिंग बघा किती स्मूथ आहे.
एक आणखीन ऑफिस त्याच्यात चाललोय आम्ही.
ए, उतर उतर.
हे बघा, इथं अंधार आहे श्लोक, खूप घाण येते बघा गाईच.
चल.
हे बघा, इथं ना हे एसी आहे, हे लावलं तर इथं ना एसी चालू होणार. इथं लाईट आहे, हे बघा, ते हे लावलं ना ते एसी चालू होईल इथला. हा एसी आहे, इथं पण एक एसी आहे बस. आणि ह्या लाईट आपला इथं हात धरायचा आहे.
आणि हे बघा,
आणि बघा, ही अशी गाडी दिसते अंदरून. आणि माग पण खूप मोठं, माग पण 3 जण बसू शकतात.
आणि माग तर ते आपल्या हातात ठेवायची जागा नसते का साईडला मध्ये?
आणि इथं पण एसी आहे बघा, दोन दोन माग इथल्यासारखंच एसी आहे इथं पण. गाडीत खूप गरम होतंय श्लोक, चल बाहेर जाऊ. गाडी लॉक कर.
थांब 5 मिनिटं हा, मला गाडी वापरू दे.
तर काही आता आम्हाला जेवण करायचंय.
इथंच थांबा.
श्लोक, जेवण करायचंय ना?
हो.
गाडी लॉक कर. गाडीचा आवाज येत नाही.
नाही.
अरे चावी पडली खाली.
तशीच आहे रे, ऑटोमॅटिक हाच प्रॉब्लेम.
श्लोक तू खूप दिवसानं आला इथं.
चला, आपण जेवून घेऊ दादा.
चल.
5 मिनिट्स मध्ये आम्ही परत येतो.
गाइस, यहाँ पे बाबू भाई की एंट्री हो गई है. बाबू भाई, ब्लॉग चैनल को सब्सक्राइब करो, बोलो एक बार. बाबू भाई, ओ बाबू भाई, एक बार बोल दो ना.
काय बोलू?
बाईची भांडणं चालू आहे. श्लोक आणि नवरी बाईची भांडणं.
फेस रिव्हील नको करू.
फेस रिवील नहीं हो जाए, कुछ नहीं, अपन उसमें वो डाल देंगे. ये भाजी आहे, ही भाजी बनवलेली आहे.
आणि हे बघा,
आणि श्लोक लिंबू खातोय, अद्रक खातोय. <laughs>
हे बघा, आमच्या सोबत सिल्की
ही पराठा बनवतीये.
लच्छा पराठा.
अंजली मीठ गीट नमक डालने को मदद कर रही है. बस इतना बस.
इसमें चाटा लगा.
तुम्ही बघितलेलं आहे आपला. <laughs> यांची भांडणं झालेली आहे आता. ब्लॉग
पागल सारखी गाड्या.
पीठ आहे आणि आपली चहाची कॅन जिसमें से चाय निकलती है.
नाही तर काय दूध निघले का?
हा.
होणारी मामी आहे ते.
श्लोक भांडणं करतोय. मारू नको, कॅमेरा पडल.
Going to be मामी.
हे बघा कशा खोड्या करतोय. पळून गेला. जेवण बनवलं का?
हे काय झालं ना, भाजी झाली, पोळ्या चालू आहे.
सांगितलं मी, सांगितलं सांगितलं. ते खोड्या करणं चालूच आहे. श्लोक दाखव काय करतोय तू. त्या लहान पोराला कशाला चिडवतोय तू?
मी तुला मारणार आहे. तू तुझी चड्डी का काढत होता रे?
<laughs> थाप. आमच्या घरी बघा मस्त पिवळं पिवळं होणारं आणि पांढरं होणारं फुल, गुलाबाचं फुल आणलंय. श्लोक नुसता जेवण करायला बघतोय. हाय का नाही अक्षू? श्लोकला काय पाहिजे जेवायला? हे बघा, हे बघा, आमच्या नवरीबाईने बनवलाय पराठा.
पलट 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 पलट.
पलट. अरे वो लडकी नाही पलटणी को.
बस झालं जेवायला आता.
बस झालं. काय पाहिजे अक्षू तुला?
होणारा नवरदेव तर दाखवा.
नवरदेव दाखवलाय ना बाई. जाऊ दे, नवरदेव नंतर दाखवू आपण. घेऊन चल वर. कधी आणलं तू ते?
मी इथंच ठेवतो की तू
चल घेऊन चल वर, चल दाद्या, चल घेऊन. रोटी डालना चालू आहे. चपात्या टाकताय का?
तेलाचं एकदा तेलाचं आणलं रे.
चल श्लोक, तेलाचं घेऊन ये. मम्मीने आणलं तेल. मम्मी दे तेल. मम्मी पण आज लय काम करते.
हा, ऊनच आहे का हो?
हो, त्यांनी सावलीत करताय ना ते.
हा पूजा, ऊनच आहे वा.
मम्मी.
बाबू चाल ना खाली.
मम्मी.
अरे पूजा, मला जरासं तरी सावली असेल ना. तवा इथंच आहे, पाणी आहे, तवा आहे.
यांचं टेरेसवर काम चालू आहे काहीच.
या पोरील म्हणलं होतं खाली थांब, तू जाऊ नको म्हणलं होतं ना वर. तू दे.
काळं लागलं मम्मी त्याच्या हाताला.
हा, इकडे रे, इकडे.
धुवून घे त्याचा हात चांगला.
कपडा वगैरे आहे का याच्यात टाकायला थोडासा?
नाही ना. क्या बोलते श्लोक?
चिंध्या बिंद्या आण ना खाली.
ते कपडा दे ना, ते शर्ट.
श्लोक जा खाली जा.
मम्मी जाऊ का खाली?
हो, बिलकुल थांबू नका.
चल. चल गाईज, आम्ही चाललोय खाली आता. खूप ऊन आहे वर. हो, चपात्या टाकतायत ते. खूप ऊन आहे. तर गाईज, आता आमचं जेवण गिवण झालंय मस्त. आता आम्ही आराम करतो. तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो. चला.
एका याच्यामध्ये.
दोन कोंबडी आहेत.
कोंबड्या नाही जमत, सोयाबीनच्या वड्या
काय राव.
डोळे.
गाईज, आता खूप वेळ झाला इथं, आता ब्लॉगला एंड करतो. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ब्लॉग आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ब्लॉग.
Bye bye.
आम्ही कोपऱ्यात येऊन बोलतोय, इथं बघा किती पसार आहे. तर बाय गाईज.